श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ फक्त भविष्य सांगणारा नाही, तर वृषभ राशीच्या लोकांनी आयुष्यभर जे अनुभवलं आहे त्याचं कारण सांगणारा आणि पुढे काय घडणार आहे याचं स्पष्ट चित्र देणारा आहे. जर तुम्ही वृषभ राशीचे असाल तर कधीतरी तुमच्या मनात हा प्रश्न नक्की आला असेल, मी इतकी मेहनत करतो पण यश उशिरा का मिळतं? पैसा येतो पण टिकत का नाही? घर, स्थैर्य, समाधान हे सगळं एवढं अवघड का वाटतं? ज्योतिषशास्त्र सांगतं ही तुमची कमजोरी नाही, तर तुमच्या राशीचा स्वभाव आहे. आणि त्याच ज्योतिषशास्त्रानुसार 2026 हे वर्ष वृषभ राशीसाठी आयुष्य बदलणारा टप्पा ठरणार आहे. कारण 2026मध्ये तब्बल ५०० वर्षांनंतर एकाच कालखंडात 5 अत्यंत दुर्मिळ आणि शक्तिशाली राजयोग निर्माण होत आहेत. हे राजयोग म्हणजे मालव्य राजयोग, बुधादित्य राजयोग, शुक्रादित्य राजयोग, आदित्य मंगळ योग, गजकेसरी राजयोग. आणि विशेष बाब म्हणजे हे सगळे योग वृषभ राशीवर थेट आणि खोल परिणाम करणारे आहेत. वृषभ राशीचा मूल स्वभाव, ग्रहाधिष्ठान आणि संघर्षामागचं खरे कारण. वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे. शुक्र म्हणजे पैसा, ऐश्वर्य, सुख, सौंदर्य, प्रेम, स्थैर्य आणि समाधान. म्हणून वृषभ राशीचे लोक भौतिक जीवनाला महत्त्व देतात, स्थैर्य शोधतात, अचानक बदल टाळतात. आयुष्यात सेटल होणं त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं असतं. पण याच गुणांमुळे वृषभ राशीचं आयुष्य इतर राशींपेक्षा हळू गतीनं पुढे सरकतं. ज्योतिषशास्त्रात स्पष्ट सांगितलं आहे, वृषभ हा धावणारा नाही, पण शेवटी सर्वात स्थिर उभा राहणारा असतो. वृषभ राशीचा मानसिक आणि भावनिक स्वभाव. वृषभ राशीचे लोक आतून खूप मजबूत असतात, पण भावना व्यक्त करत नाहीत. सगळं स्वतःच्या अंगावर घेतात. त्यामुळे चिंता वाढते, जबाबदाऱ्यांचा ताण साचतो, लोक त्यांचा संयम गृहीत धरतात. वृषभ राशीचा स्वभाव असा असतो की तो त्रास सहन करतो, पण बंड करत नाही. आणि म्हणूनच यश उशिरा येतं, पण जेव्हा येतं ते दीर्घकाळ टिकणार असतं. वृषभ राशीचा जीवन प्रवास. 3 महत्त्वाचे टप्पे. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीचं आयुष्य बहुतेक वेळा 3 टप्प्यांमध्ये विभागलेलं दिसतं. 1. पहिला टप्पा, संघर्षाचा काळ. या टप्प्यात पैसा कमी, जबाबदाऱ्या जास्त, कौटुंबिक ओझं आणि स्वतःसाठी वेळ नाही. हा काळ मानसिकदृष्ट्या कठीण असतो. 2. दुसरा टप्पा, अडथळ्यांचा काळ. या टप्प्यात नोकरी आहे, उत्पन्न आहे, पण समाधान नाही. सगळं असूनही काहीतरी कमी आहे असं सतत वाटत राहतं. 3. तिसरा टप्पा, स्थैर्याचा काळ. हा टप्पा येतो जेव्हा ग्रह साथ देतात. 2026 हे वर्ष वृषभ राशीला तिसऱ्या टप्प्यात ठामपणे प्रवेश करून देणारं आहे. 2026 का निर्णायक ठरणार आहे? 2026 मध्ये ग्रहांची अशी मांडणी होत आहे जी फार क्वचित पाहायला मिळते.
शुक्र बलवान, गुरु शुभस्थानात, चंद्र स्थैर्य देणारा, सूर्य, बुध, मंगळ योगकारक. यामुळे वृषभ राशीवर राजयोगांची साखळी सुरू होते. हे राजयोग अचानक काही देत नाहीत, पण हळूहळू आयुष्याची दिशा बदलतात. 2026मध्ये शुक्रग्रहाची निर्णायक भूमिका. शुक्र हा वृषभ राशीचा आधारस्तंभ आहे. 2026मध्ये शुक्र शुभ नक्षत्रांत भ्रमण करतो, पापग्रहांचा त्रास कमी होतो, शुभग्रहांची दृष्टी मिळते. यामुळे पैशाची अडचण कमी होऊ लागते, सुखसुविधा वाढू लागतात आणि आयुष्यात स्थैर्य येऊ लागते. ज्योतिषशास्त्रात म्हटलं आहे, शुक्र मजबूत झाला की वृषभाचं आयुष्य स्थिर होतं. वृषभ राशीतील मानसिक बदलांची सुरुवात. 2026 पूर्वी भीती, असुरक्षितता, भविष्याची चिंता. 2026 नंतर आत्मविश्वास, निर्णयक्षमता, स्वतःवर विश्वास. हा बदल फार महत्त्वाचा आहे, कारण बाहेरचं यश आधी आत जन्म घेतं. पैसा, घर आणि सुरक्षिततेचा अर्थ वृषभ राशीसाठी. वृषभ राशीसाठी घर, जमीन, पैसा हे केवळ भौतिक गोष्टी नाहीत, त्या मानसिक सुरक्षिततेचं प्रतीक आहेत. 2026मध्ये बचतीकडे लक्ष जातं, खर्चावर नियंत्रण येतं, घर, फ्लॅट, प्रॉपर्टीचा विचार प्रत्यक्षात येऊ लागतो. यामुळे वृषभ राशीला पहिल्यांदाच आता आयुष्य हातात आहे असं वाटू लागतं. वृषभ राशीवर 5 दुर्मिळ राजयोगांचा प्रत्यक्ष प्रभाव. पैसा, नोकरी, फ्लॅट, प्रतिष्ठा आणि आयुष्याची दिशा कशी बदलेल? 1. मालव्य राजयोग. संपत्ती, फ्लॅट आणि ऐश्वर्याचा कणा. हा योग शुक्राशी संबंधित आहे. 2026मध्ये शुक्र स्वगृही किंवा उच्च स्थितीत प्रभाव देतो. यामुळे स्वतःचं घर किंवा फ्लॅट घेण्याचा ठोस योग येतो. अडलेले प्रॉपर्टी व्यवहार मार्गी लागतात, वारसाहक्काचे प्रश्न सुटतात. 2. शुक्रादित्य राजयोग. समाजात मान, ओळख आणि प्रतिष्ठा. हा प्रतिष्ठेचा योग आहे. समाजात ओळख निर्माण होते, ऑफिसमध्ये वजन वाढते, वरिष्ठांचा विश्वास मिळतो. विशेषतः महिलांसाठी आर्थिक स्वावलंबन आणि स्वतःची ओळख निर्माण होते. 3. बुधादित्य राजयोग. बुद्धीमधून पैसा आणि करिअर उंची, नोकरीत प्रमोशन, पगारवाढ आणि वरिष्ठ पदावर संधी मिळते. उत्पन्नाचे नवीन स्रोत, ऑनलाईन किंवा डिजिटल कामातून फायदा होतो. तुमची बुद्धीच तुमचं सर्वात मोठं भांडवल ठरेल. 4. आदित्य मंगळ योग. धाडस, निर्णय आणि विजय. हा योग भीती कमी करून आत्मविश्वास वाढवतो. नोकरी बदलण्याचा निर्णय किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचं धाडस तुम्ही दाखवाल. कोर्ट कचेरीच्या प्रकरणांत दिलासा मिळेल. 5. गजकेसरी राजयोग. मनशांती आणि दीर्घकालीन स्थैर्य, चिंता कमी होते आणि कुटुंबात समतोल राहतो. स्थिर उत्पन्न आणि समाजात सन्मान मिळतो. हा योग सांगतो की फक्त मिळवणं नाही, तर समाधानही महत्त्वाचं आहे.
राजयोग असूनही वृषभ राशीने कुठे सावध राहावं? राजयोग संधी देतात, पण चुकीच्या निर्णयाने त्यांचा प्रभाव कमी होऊ शकतो. त्यामुळे 2026च्या सुरुवातीला वृषभ राशीने अतिहट्ट, भावनांमध्ये निर्णय आणि माझंच बरोबर हा अट्टाहास टाळावा. वृषभ राशीच्या मित्रांनो, 2026च्या सुरुवातीला जुळून आलेले हे 5 दुर्मिळ राजयोग तुमच्यासाठी एक मोठी संधी आहेत. ही संधी पैसा स्थिर करण्याची, करिअर मजबूत करण्याची आणि घर, प्रतिष्ठा मिळवण्याची आहे. जर हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याशी जुळलेला वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्रद्धेने श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहा. कारण योग तेव्हाच फळ देतो जेव्हा माणूस त्याला ओळखतो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.